नालासोपाऱ्यात सातत्याने अंमली पदार्थ तस्करी होण्याच्या घटना समोर येत आहेत. पुन्हा एकदा प्रगतीनगर परिसरातून 51 लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या प्रकरणी एका नायजेरियन नागरिकाला गुन्हे शाखा कक्ष 2ने अटक केली आहे. नालासोपारा शहरात मोठ्या प्रमाणावर नायजेरियन देशाचे नागरिक बेकायदेशीररित्या वास्तव्य करत आहेत. यातील अनेक नागरिक अंमली पदार्थाच्या व्यवहारात सहभागी असल्याचं उघड होऊ लागलंय. मंगळवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास नालासोपारा पूर्वेच्या प्रगतीनगर 90 फुटी रस्ता परिसरात एक विदेशी नागरिक अंमली पदार्थांची तस्करी करत असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखा कक्ष 2च्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून प्रगतीनगरमधून एका संशयित नायजेरियन ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ आढळून आल्यानं त्याला अटक करण्यात आली. उथा उर्फ नोसो ओबा चिन्सो विस्डम वय 30 असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून 51 लाखांचे सुमारे 255 ग्रॅम मेफेड्रॉन जप्त केले आहेत. अटक केलेला नायजेरियन हा अंमली पदार्थ तस्करीत सक्रिय असून यापूर्वी त्याच्यावर मुंबईच्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजेच NCBच्या पथकानं कारवाई केली होती. यावेळी या आरोपीला 11 महिने तुरुंगवास केला होता, असे गुन्हे शाखा कक्ष 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांनी सांगितले. ही कारवाई पोलीस आयुक्त निकेत कौशिक, अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 2 वसई पथकाचे पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, संतोष घाडगे, अजित गीते, संजय नवले, रवींद्र पवार, मनोज मोरे, प्रफुल्ल पाटील, सचिन पाटील, जगदीश गोयारी, राहुल करपे, अनिल साबळे, दादा आडके तसेच संतोष चव्हाण सायबर शाखा यांनी पार पाडली आहे. Vasai-Virar ठरते अंमली पदार्थ तस्करींचे केंद्र. गेल्या काही काळात Vasai-Virar शहरात अंमली पदार्थ तस्करींचे प्रकार वाढले आहेत, तर दुसरीकडे महामार्गालगत असणाऱ्या अनधिकृत बांधकामामध्ये अंमली पदार्थ बनवण्याचे कारखाने आढळून आले होते. त्यामुळे शहरात दिवसेंदिवस उघडकीस येणाऱ्या या प्रकारांमुळे Vasai-Virar शहर अंमली पदार्थ तस्करीचे केंद्र ठरू लागले असल्याचं म्हटलं जात आहे.